नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची रेसिपी बनणार आहे स्पेशल ब्रेड पकोडे आणि सर्व साहित्य पण तयार झालेलं आहे. जे जे साहित्य लागतात ब्रेडसाठी पकोड्यासाठी, तर ते सर्व साहित्य पण तयार झालेलं आहे. आणि तुम्ही ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, एकदम सोपी रेसिपी आहे. चला मग आपण तयारीला लागूया. तर आपण साहित्य बघून घेऊया. हे साहित्य आहे जी हिरवी चटणी बनते त्यासाठी कोथिंबीर आहे, ह्या ठिकाणी मिरची आहे आणि लसूण आहे आणि कढीपत्ता आहे. त्यासोबत असणार आहे एक छोटासा ब्रेड असणार आहे, कारण ब्रेड याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर चटणी एकदम घट्ट होते. परत त्यासोबत तयारी झालेली आहे, बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याची पण एकदम बारीक करून म्हणजे नॉर्मल बारीक केलेली आहेत. आणि ही कोणती चटणी आहे? हिरवी चटणी आहे ना मिरच्यांची, ती हा तो ठेचा चटणी आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून हे बेसनचा सम्राटचा बेसन, सम्राट कंपनीचा ते घेतलेली आहे. आणि ह्या साईड हिंग वगैरे. तर आपण साहित्य आता रेडी करूया आणि चटणी सोबत ती खायला लागणार आहे. हे काय हे ओवा आहे ना, हा याच्यामध्ये टाकायला बेसनमध्ये.
हा ओवा ह्याच्यात टाकायचा.
चला मग वाटण ना होणार आहे, फक्त चटणी बनणार आणि इकडे ब्रेड बनणार आहे. सर्व तयारी झालेली आहे. याच्यामध्ये ब्रेड घेण्याचं कारण हेच आहे, कारण की चटणी एकदम घट्ट होते आणि चटणीला पाणी सुटत नाही. तुम्ही नक्कीच ही रेसिपी घरी करून बघा आणि आपल्या लोकांना पण खायला द्या, घरच्या लोकांना. आमची ही ह्या माझ्या चॅनलमध्ये ही पहिलीच व्हिडिओ आहे म्हणजे ब्रेड पकोड्याची. नक्कीच तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि विहान पण रेडी झालेलं आहे खाण्यासाठी फक्त, आणि अस्मिता पण तयारी करते.
हा,
चला, बेसनमध्ये ओवा घेतलेला आहे इकडे. ओवा कशासाठी?
ऍसिडिटी व्हायला नाही.
ॲसिडिटी न व्हायला म्हणून. आणि थोडं हिंग घेतो आम्ही नेहमी, तुम्ही हिंग आम्ही नेहमी बघत असतो. बटाटे पण मस्त उकडून नॉर्मल बारीक केलेली आहेत. आणि बेसन,
सोडा खायचा,
हे चटणी आहे, इकडे बेसन आहे. खाण्याचा सोडा घेऊया थोडाफार. परत आपण बेसनमध्ये साहित्य घेणार आहोत. याच्यामध्ये हळद आहे 1 चमच, थोडा सोडा घेतलेला आहे काही प्रमाणामध्ये.
सोडा टाकला.
नंतर ह्याच्यामध्ये धनिया पावडर आहे, प्लस चवीनुसार पण मीठ घेतो.
आणि ह्याच्यात पण
आपण हिरवी चटणी करता ह्याच्यामध्ये मीठ घ्यायचं आहे, कारण चवीनुसार मीठ घ्यावं लागेल, चटणीला चव लागली पाहिजे. आणि आता चटणी वाटून घेऊया, नंतर आपण आपल्या तयारीला लागूया. थोडे बेसन मिक्स झाल्यानंतर आपण ह्याच्यामधून कढईवरती फ्राय करूया. आता एका बाजूला आपण बेसन तयार करून घेतलं आणि एका बाजूला आपल्या कढईमध्ये तेल सुद्धा गरम करून ठेवलं आणि एका बाजूला आपली चटणी पण रेडी झालेली आहे. आता आपण ब्रेड पकोडे ते कापून घेणार आहोत आणि त्याला चटणी लावून वगैरे आपण त्याला हे बटाटे ना बटाटे आणि ठेचा मिक्स करून आपण लावून घेणार आहोत.
बटाटे आणि ठेचा.
नंतर आपण मग ब्रेड याच्यामध्ये पकोडे आपण फ्राय करणार आहोत. चला मग ह्या ठिकाणी तयारी चालू झाली आहे, संध्याने केलेली आहे.
ह्यात मीठ टाकायचं.
बेसन मीठ पण टाकायचं याच्यामध्ये.
ह्यात मीठ टाकायचं.
त्याचप्रमाणे सर्व तयारी चालू होत आहे आणि तेल पण गरम झाल्यानंतर हे सर्व आपण ब्रेडला लावून घ्यायचं आहे बटाटे आणि चटणीसोबत. आणि बेसन पण तयार केलेलं आहे. चला मग पुढे बघूया आपण. आता जस्ट आपण ब्रेडला आपण जे चटणी वाटून घेतली होती, हिरवी चटणी, ते आपण ब्रेडला एका साईडला लावूया. एका साईडला फक्त लावायचं आहे. आणि याच्यावरती आपण बटाट्याची जी भाजी तयार केली होती ती एका बाजूला लावायची. हां, दुसऱ्या साईडला.
दुसऱ्या साईड
हां, एक साईडला चटणी, एका साईडला भाजी.
भाजी.
आपण हवी थोडी लावू शकतो, आपल्या वाटेल तेवढी. पूर्ण पॅक करा ते एका साईडला. हां, तरच ब्रेड एकदम मस्त बनेल, पकोडे मस्त बनतील. एकदम सोपी रेसिपी आहे, आपण घरामध्ये नेहमीच बनवतो. आपण आपला जेव्हा ऑफिसाची वेळ असेल, जेव्हा आपण घरी असतो, शनिवार संडे किंवा आपली सुट्टी असेल तर एकदम नाश्त्यासाठी आपण नक्कीच आपण बनवू शकतो. एकदम सोपी रेसिपी, नक्कीच बघा तुम्ही लास्टपर्यंत. हे पूर्ण बंद करून घ्यायचं आहे. आपल्याला जसं आवडेल तसं आपण कट करू शकतो.
तसं कट करायचं.
कशामध्ये, चौरसमध्ये किंवा त्रिकोणीमध्ये, चौकोनमध्ये करतो.
आम्ही चौकोनमध्ये करतो.
ठीक आहे, चालेल. बघूया गरम झालं की नाही ते. नाही, थोडं थोडं लागेल अजून.
झालंय.
हां, झालंय गरम ना, एकदम कडकडीत. चला मग आपण सुरुवात करूया ब्रेड आपण मिक्स करण्याची बेसनमध्ये. नंतर आपण हे करूया. हां, ब्रेडला चॉकलेट लावतो काय? काय रे, नवीन रेसिपी बनवतोस बाबू? मग मस्तपैकी कढईमध्ये पकोडे फ्राय केले जात आहेत, म्हणजे तळले जात आहेत एकदम गरम तेलामध्ये. आणि मस्त असं सुवास सुटलेला आहे पकोड्यांचा. तुम्ही वाटत तर तुम्ही चौरसमध्ये किंवा आयताकृती किंवा त्रिकोणी तुम्ही कापून तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि नक्कीच फ्राय होते मस्त एकदम. किती मिनिट घालवतो त्याच्यामध्ये? कमीत कमी आपल्या 4 ते 5 मिनिटं तुम्हाला पकोडे आपले तेलामध्ये फ्राय करावे लागतील. मस्त आता कुरकुरीत तयार झालेले आहे आणि मस्त वास सुटलेला आहे या ठिकाणी. अजून थोडेफार बाकी आहे ते आपण करूया काहीच मिनिटामध्ये. बेसन पण बाकी आहे इकडे.
हे मस्तपैकी आपले आपल्या पकोडे तयार झालेले आहेत, एकदम कुरकुरीत, स्पेशल विहानसाठी आणि आमच्यासाठी इकडे तयार होत आहेत, होतील आता काहीच मिनिटामध्ये. नक्कीच तुम्ही घरी ट्राय करा अशी रेसिपी बनवली. सोपी रेसिपी एकदम आहे सकाळच्या नाश्त्यासाठी. कुरकुरीत ब्रेड पकोडे, त्यासोबत सॉस आहे आणि त्यासोबत आपण चटणी पण घेऊ शकतो. हे आपले तयार झालेले आहेत ब्रेड पकोडे आणि स्पेशल विहानसाठी, आमच्या फॅमिलीसाठी. ठीक आहे, आणि नक्कीच एकदम मस्त झाले टेस्टी. विहाननी पण टेस्ट आता करतोय. विहान जस्ट विहान मोबाईल बघतोय आणि टेस्ट पण करतोय. कशी टेस्ट मग मम्मी बनवले एकदम हे आहेत ना, कुरकुरीत ना. सकाळचा नाश्ता आपला. चटणी घे सोबत, मस्त लागेल चटणी सोबत. चटणी वाटली ती छान लागते. आतमध्ये लाव चटणी बघते ना, बटाटे वगैरे है ना. मग हा एकदम कुरकुरीत झालेली आहे. नक्कीच तुम्ही रेसिपी घरी बनवू शकता. उघडे हा मग गरम गरम मस्त बटाटे वगैरे आहेत ना, चटणी वगैरे. चला या सर्वांनी नाश्ता करण्यासाठी. तर मित्रांनो, हे सर्व झालेलं आमचं ब्रेड पकोडे. तर आजच्या स्पेशल आम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी शॉर्टकटमध्ये म्हणजे आम्ही आपल्या ब्रेड पकोड्याची रेसिपी बनवली. जर तुम्हाला रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला फक्त सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत असेच आपण रेसिपी लवकरच या व्हिडिओमार्फत तुम्हाला घेऊन येऊ. त्यासाठी तुम्हाला थोडा वेळ द्यावा लागेल आणि लवकरच आपण अशा व्हिडिओ लवकरच भेट देऊ. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.